चला तर चेक करूया कोणती तुमची स्वप्नपूर्ती आहे, कोणती इच्छा आहे जी तुमची पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटतंय. ओके, चेक करूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत, तर युनिवर्स, अशी कोणती इच्छा आहे जी त्यांची पूर्ण व्हावी असं त्यांना वाटतं आणि कोणती इच्छा आहे जी त्यांची पूर्ण व्हावी अशी त्यांना वाटतं आणि ते त्या विचारामध्ये आहेत, तर असं काही मेसेज असेल तर प्लीज सांगा. त्यांची कोणती इच्छा आहे आणि कोणती स्वप्नपूर्ती आहे ती पूर्ण होईल का त्यांच्यासाठी प्लीज मेसेज प्रोव्हाइड करा. अशी कोणती इच्छा आहे आणि अशी कुठली स्वप्नपूर्ती आहे? ओके, त्यांची कोणती इच्छा आहे, कोणती स्वप्नपूर्ती आहे, प्लीज मेसेज प्रोव्हाइड करा. कोणती अशी इच्छा आहे का, कोणती स्वप्नपूर्ती आहे का जी तुम्हाला वाटतं की व्हावी, तर त्याच्यासाठी काय मेसेज आहे आपण चेक करूया. हा एक टाइमलेस मेसेज राहील, ज्या वेळेला तुम्हाला मिळेल त्यावेळेला त्या सिच्युएशननुसार तुम्ही घ्या हा message. Okay, thank you so much. जय माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. एक कार्ड फक्त चेक करूया. Thank you so much angel universe. Shri Swami Samarth. Har Har Mahadev. Shri Swami Samarth. Okay, wish तर कंप्लीट होताना दिसते. Wow, double confirmation. सगळे एचचे बॉटमचे कार्ड आलेत. काही ना काहीतरी विश तुमची कंप्लीट होताना मला दिसत्या. सगळे एचचे आहेत. हो, एस ऑफ कप. आणि स्वामी करो, युनिवर्स करो, एंजल करो, सगळ्या ज्याही इच्छा, मी अजून कार्ड नाहीत बघितलेले, पण ज्याही गोष्टी आणि जीही स्वप्नपूर्ती आहेत ना, लवकर तुमची पूर्ण होऊ देत. ओके, ओके, येस, होणार आहे. तुमची स्वप्नपूर्ती होताना मला दिसते. मी तुम्हाला टायमिंग पहिले सांगते, टायमिंग किती असणार आहे. 10 of cups. Okay, थोडंसं लॉंगमध्ये हे जाणार आहे. ओके, कारण मेजर कार्ड थ्री नाही फोर आलेत, नाही थ्रीच आलेत. ओके, एम्प्रेसचं, डेथचं आणि जस्टिस तीन आलेत आणि तीन मायनरमध्ये आलेले आहेत. ओके, त्यामुळे थोडासा लॉंगमध्ये जाणं, 5 ते 6 महिने जास्ती जरा, 4 ते 5 महिन्याचा पिरियड धरा, काहीतरी तुमची इच्छापूर्ती होणार आहे डेफिनेटली. सगळे कार्ड एसमध्ये आलेले आहेत. ओके, काहीतरी गोष्ट तुम्हाला थोडीशी एंड करावी लागेल किंवा ती गोष्ट तुमच्यासाठी सही नाही आहे, ती गोष्ट तुमच्यासाठी राईट नाही आहे, असं काहीतरी डिवाईन तुम्हाला एखादा साईन एंजल तुम्हाला देतील, स्वामी आपलं तुम्हाला काहीतरी काय काही ना काहीतरी साईन त्याच्यावर देतील, तुम्हाला तर फक्त ओळखायचं आहे. ओके, तुम्हाला जर समजलं की ही गोष्ट माझ्यासाठी एंड होते आणि माझ्यासाठी, तर त्याच्यामध्ये राहू नका. ओके, ती गोष्ट एंड होत असेल ना तर चांगल्या थ्रू विचार करा आणि पुढे जावा, कारण तुमच्यासाठी काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट स्वामींनी तयार करून ठेवलेली असणार आहे. ओके, मला स्ट्रॉंगली मेसेज येतो आहे, जी गोष्ट तुमची तुम्हाला जस्टिस पण मिळतोय. फॅमिली एन्जॉयमेंट येते. जो हार्डवर्क केला ना, त्याचं बेनिफिट तुम्हाला डबल टिबल मल्टिप्लाय येऊ दे. तुम्ही जो आत्ता हार्डवर्क करताय ना, तो तुमच्याकडे येऊ दे. म्हणतो ना, आज आपण जमापुंजी एक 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 करून ठेवलेले आहे ना, ते आपल्या फ्युचरसाठी खूप उपयोगी पडते. तसंच आहे, आत्ता जो हार्डवर्क करताय ना, त्याचं बेनिफिट्स डबल पटीने, चौपट पटीने, कितीतरी पटीने तुमच्या लाईफमध्ये येऊ दे. आणि जी तुमची स्वप्नपूर्ती आहेत ना, ती लवकरात लवकर कंप्लीट होऊ दे, हीच माझी इच्छा आहे तुमच्यासाठी. ओके, काहीतरी गोष्ट एंड होताना मला दिसत्या, कदाचित ती गोष्ट तुमच्यासाठी राईट नसेल, हां, असं डिवाईनला जर वाटलं तर ते नक्की तिथे गोष्ट एंड करतील आणि तुमच्यासाठी न्यू डायरेक्शन नक्की देतील काही ना काहीतरी. एंजल कार्ड पण आपण चेक करूया, कारण एंजल पण काय तुमच्यासाठी मेसेज सांगतायत, तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी काय सांगतात ते पण आपण चेक करूया. ओके, <clears throat> secret मनामध्ये ठेवू नका. काय असेल ना, फेस टू फेस बोलण्याचा प्रयत्न करा. ओके, फ्रीडममध्ये राहा, फेस टू फेस बोला. ओके, जितकं फेस टू फेस बोलणार ना तेवढं चांगलं आहे. 8 तारीख येते, जन्मतारीख ज्यांची पण 8 असेल त्यांच्यासाठी. 2 तारीख येते. ओके, 11 तारीख पण येते, 10 तारीख पण येते, 6 तारीख येते आणि 1 तारीख येते. बघा, ज्यांच्याशी मेसेज रेझोनेट होईल, असं नाही की ह्या तारखा सांगितलं म्हणजे तुमची नाही येत तर तुम्हाला रेझोनेट होणार नाही, असं काही नाही. ज्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचणार ना, त्यांच्यासाठी काही ना काहीतरी न्यू बिगिनिंग येणार. ओके एंजल, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांची स्वप्नपूर्तीसाठी काही मेसेज आहे का, काही गायडन्स आहे का, काही स्वप्नपूर्ती त्यांच्या मनामध्ये जीही स्वप्न आहेत ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, त्यासाठी काही गायडन्स आहे का, त्यासाठी काही गायडन्स आहे का, प्लीज सांगा. काहीतरी गायडन्स आहे का त्यांच्यासाठी, जे त्यांची स्वप्नपूर्ती आहे ती पूर्ण होण्यासाठी त्यांच्यासाठी काही गायडन्स आहे का, त्यांची इच्छा आहे की एखादी पूर्ण व्हावी त्यासाठी काही गायडन्स आहे का, स्वप्नपूर्ती त्यांची व्हावी ह्याच्यासाठी काही गायडन्स आहे का. ओके, आणखीन एक कार्ड चेक करूया मी तुम्हाला message. Okay, thank you so much angel. Ask your angel. Okay, yes, बॉटमचे सगळ्या एनर्जीज खूप छान आल्यात, मगाशी पण आलेल्या आहेत तशाच. आस्क your angel, काय कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकलात किंवा काय वाटलं तर बिंदास्त ज्याही इष्टदेवतेंना मानतात त्यांना प्रेयर करा. ओके, एसमध्ये कार्ड आलेलं आहे म्हणजे डेफिनेटली तुमची विश कंप्लीट होणार आहे. पण मी जो टायमिंग सांगितलं त्या पिरियडमध्ये, आणि स्वतःवर ट्रस्ट ठेवा, राईट. ट्रस्ट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, विश्वास ठेवा, सगळं टायमिंग डिवाईन टायमिंगवर तुम्हाला मिळणार ते.
एंजलने काय मेसेज दिला आहे बघूया. रिपेसफुल, हां, रिपेसफुल म्हणजे रिसोल्युशन तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जर सोल्युशन मिळत नसेल, आता तुम्हाला काय करायचं हे कळत नसेल, तर तुम्हाला ते सोल्युशन पण सांगणार आहेत. ओके, तुम्हाला स्वतः तुम्हाला ते शोधून देणार आहेत आणि तुम्हाला एखादं डायरेक्शन तुम्हाला दाखवतील, ते फक्त तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. राईट राईट डायरेक्शन फक्त चूज करा. Don't stop, आता थांबू नका. राईट, कोणतीही सिच्युएशन असू द्या, मी जो पिरियड सांगितलेला आहे तुम्हाला 5 ते 7 महिन्याचा, ह्या पिरियडमध्ये तुमची स्वप्नपूर्ती होणार आहे. अजिबात थांबू नका. Don't stop, don't give up. Give up अजिबात करायचं नाही आहे, अजिबात गिवअप करायचं नाही. चालत फक्त राहायचं आणि बघा सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की व्यवस्थित मिळतील तुमच्या लाईफमध्ये. थांबू नका. एंजलनी पण तुम्हाला मेसेज दिलेला आहे, अजिबात don't stop, थांबू नका. कोणतीही कसलीही सिच्युएशन असू दे, फक्त जात राहायचं. आपल्याला सही टायमिंगवर सही गोष्ट मिळतेच मिळते. ओके, हा माझा मेसेज मिळाला म्हणजे तुमच्यापर्यंत इच्छापूर्ती, माझ्या ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा मेसेज माझा पोचणार ना, खरोखर डिवाईन त्यांच्यापर्यंतच हा मेसेज पोचवणार. खरोखर ज्यांची इच्छापूर्ती होणार आहे, त्यांची खूप दिवसाची अशी काही इच्छा, असे काही स्वप्न असेल जे कंप्लीट होत नाही आहे, ह्या मेसेज थ्रू लवकरात लवकर त्यांचं कंप्लीट होणार. Thank you so much. आत्ताचा हा मेसेज होता, हा मेसेज कसा वाटला आणि माझे व्हिडिओज कसे वाटतात तुम्हाला नक्की मला डेफिनेटली मेसेजमध्ये सांगा. सगळ्यांचे मेसेज वाचते, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना तर खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. मला खूप छान वाटतं, तुम्ही माझ्या लाईफचा एक हिस्सा झाला. Thank you so much. असेच मेसेज पाठवा, लाईक करा, होता होईल एवढं शेअर करा आपल्या चॅनलला, खूप लोकांपर्यंत पोहोचले जातील असे छान छान मेसेज. आपल्याला शेअर करायचं आहे, आपल्याला हे ज्ञान माझ्यापर्यंत मी ठेवते का नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवते, कारण हे ज्ञान आहे, बरोबर. तर आपल्याला शिष्य होण्यासाठी गुरु पाहिजे पहिलं, तसंच असतं. तर गुरु झाला तरच आपण शिष्य बनतो, राईट. तर जितकं होईल तेवढं शेअर करा, जितकं होईल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी केलेलं नाही प्लीज नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स मग नक्की लिहा. ओके, तुमच्या सगळ्यांचे छान छान कमेंट्स मी वाचते, खूप छान वाटतं, तुमच्यामुळं मला मोटिवेशन मिळतं, खरं सांगते. Thank you so much. Okay.